नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव. कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात आज मोठी वाढ दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पिंपळगाव बसवंत असेल. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी 2200-2300 रुपये. तसेच अमरावती या ठिकाणी सुद्धा 2200-2300 रुपयाचा घरात बाजारभाव मिळत आहे. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर 15 ते 22-23 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव स्थिर आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये गेल्या काही दिवसामध्ये चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या मितीला जर आपण बघितलं तर सर्वाधिक आवक जी आहे नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, या 3 ते 4 जिल्ह्यांमध्ये साधारणपणे 70 ते 80% एकूण महाराष्ट्राची आवक या 4 जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सर्वाधिक आवक आहे पिंपळगाव बसवंत, लासलगाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, या ठिकाणी बाजारभाव जर बघितला तर 14,400 क्विंटल अवकाळी 400 ते 2050 रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा बाजारभाव आहे. कळवण मार्केट 14,900 क्विंटल अवकलले, 500 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कळवणमध्ये सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 21 रुपये आपल्याला कळवणमध्ये पाहायला मिळतो. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट जे आहे सोलापूर मार्केट, 9,750 क्विंटल अवकलले, 800 ते 2211 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 8 ते 22.11 रुपये प्रति किलो बाजारभाव सोलापूरमध्ये सर्वाधिक बाजारभाव आहे. यानंतर मुंबई मार्केट 11,350 क्विंटल अवकलले, 600 ते 2080 रुपये मुंबई कांदा बटाटा मार्केट, वाशी मार्केट या ठिकाणची ही आवक आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुणे मार्केट, पुण्यामध्ये गुलटेकडी मार्केट 5000 क्विंटल अवकलले, 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे येथील जो उन्हाळी कांदा आहे याला मार्केट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाचे टॉप मार्केटचे बाजारभाव आपण जाणून घेऊया. यामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे त्याच्यामध्ये कोल्हापूर 2100, जालना 1600, अकोला 1800, छत्रपती संभाजीनगर 1600, चंद्रपूर 2000, मुंबई 1900, विटा 2000, सातारा 2000, कराड 1400, सोलापूर 2200, नागपूर 1700 रुपये प्रति क्विंटलचे बाजारभाव आजचे आहे. हिंगणा 2200, अमरावती 2200, पुणे 1800, पुणे खडकी 1300, पुणे पिंपरी 2000, कर्जत 1200, मंगळवेढा 2010, बारामती जवळची 2000, शेवगाव 1800, शेवगाव 1200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी शेवगाव 600, नागपूर 1600, येवला 1455, मालेगाव 1840, राहुरी वांबोरी 1800, कळवण 2100, मनमाड 1697, पिंपळगाव बसवंत 1960, सायखेडा 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. रोजचे कांदा बाजारभाव चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद.